पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र वैजू बाभळगाव येथून श्री क्षेत्र दगडवाडी करंजी मार्गे राष्ट्रसंत तनपुरे बाबा पायी दिंडीचे शुक्रवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. उद्योजक कमलेश घोरपडे, शोभा घोरपडे यांच्या हस्ते पांडुरंगाच्या प्रतिमेचे पूजन झाले, तर राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, सत्यभामा महाराज तनपुरे, दिंडी चालक महादेव महाराज वाडेकर, शंकर महाराज ससे यांच्या हस्ते दिंडीतील रथाचे पूजन झाल्यानंतर अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महिलांनी फुगडी खेळत, रांगोळी काढत, टाळ मृदुंगांच्या जयघोषात दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. भोसे येथे अशोक पाटोळे यांनी नाश्ता दिला. दगडवाडी येथे प्रकाश शिंदे यांनी स्नेहभोजन दिले. करंजी येथे डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांनी वारकऱ्यांना मोफत औषधे दिली आहे. त्यानंतर वारकरी पुढील प्रवासाला निघाले. करंजी येथील उत्तरेश्वर देवस्थान व श्रीराम देवस्थान श्रीरामगड या दिंडीने करंजी येथून गुरुवारी प्रस्थान केले. माजी चेअरमन अशोक अकोलकर यांच्या हस्ते ग्रामदैवताची सपत्नीक पूजा करण्यात आली आहे. तर दिंडी चालक वैष्णवी दिदी महाराज मुखेकर यांचा सरपंच रफिक शेख, ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे, माजी चेअरमन महादेव अकोलकर, संचालक सुभाषराव अकोलकर, रावसाहेब मुरडे, नामदेव महाराज मुखेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात दिंडीने पंढरपूरकडे मार्गक्रमण केले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
अजून या महिला नंदा मामी वा पुढं. वा वा वा, बस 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 वा वा वा. चला पुढची. बस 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 बस. बस बस, चला.
मग एक गुराखी जर संपूर्ण भारत देशामध्ये दोनदा पदयात्रेचा पराक्रम करू शकतो, भारत भूमीची दोनदा पदयात्रा करू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या आरतीमध्ये असं म्हटलंय, चारो धाम सप्तपुरी पायी यात्रा केली सारी, झेंडा लाविला हिमालयावरी आणि यज्ञ केले चंद्रभागे तिरी. असा एक खेडूत अडाणी गुराखी साल घालणारा सालदार आज भारत देशामध्ये हिमालयाच्या उत्तुंग शिखरावर छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची स्थापना करून गिनीज बुकामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं सामर्थ्य बाबांच्या जवळ होतं. आणि ती सेवा या ठिकाणी पंढरपूर ते हिमालय ही झाली, दगडवाडी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते हिमालय, बरोबर आहे. तसं आता या ठिकाणी दगडवाडी ते पंढरपूर हे जे बाबाने नाव कमवलं आणि अन्नदानाची एक महान सेवा आपल्या सद्गुरूच्या कृपा प्रसादाने आजही चालते आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की एक साधा अडाणी मनुष्य साधू संतांच्या जीवनामध्ये सेवेमध्ये, मग ती समाजसेवा असेल, राष्ट्रसेवा असेल, आणखी संत जीवनाची सेवा असेल, कुठेही कमी पडलं नाही. कारण इथे आमचे देवीदास सर बसले, शेवगावच्या ठिकाणी बाबांचा ज्यावेळेस मोठा यज्ञ झाला त्यानंतर तो समाप्त झाल्यानंतर 75 साली 76ला तनपुरे बाबाने छत्रपती शिवराया पांडुरंग परमात्मा इथून बद्रीनारायणला नेले. लक्षात घ्या. आणि कोणीही क्रांती केली नाही एवढी क्रांती बाबाने केली.
अलौकिक आहे. महाराष्ट्रापासून बद्रीनाथ त्या ठिकाणी केदारनाथपर्यंत भागवत धर्माची पताका फडकवणारे महाराष्ट्रातील एकमेव संत म्हणजे तनपुरे बाबा आहेत. भवानी बाबांचे आशीर्वाद सुद्धा त्यांचे पाठीशी आहे. गावावर त्यांचं प्रेम आहे. वारकरी संप्रदायात आणि देश धर्म यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा संप्रदाय आहे. यारे यारे लहान थोर याती भक्ती नारी नर, करावा विचार नैवे चिंता कोणाशी, या न्यायाने सर्वांना त्या ठिकाणी आपुलकीने सामावून घेतलं जातं. म्हणून वारकरी संप्रदायाचे वारसा चालवणारे बाबांना उत्तम आरोग्य लाभो. या गावची दिंडी पंढरपुरापर्यंत त्या ठिकाणी सुखाने भक्तिमय वातावरणात बाबांनी सांगितल्याप्रमाणे व्यसन निर्व्यसनी आमची दिंडी आहे. आणि उल्लेखनीय बाब म्हणजे तरुण वर्ग या दिंडीत स्वतःहून त्या ठिकाणी कार्यरत आहे. म्हणून सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देऊन वांडेकर महाराजांनी जो बाबांचा वारसा चालवला त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
वैकुंठवासी परमपूज्य श्री संत तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळा वैजोबा भोळगाव ते दगडवाडी गेले 18 वर्षापासून हा सोहळा सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने, सर्व तरुण मंडळाच्या, ग्रामस्थाच्या, दगडवाडी वैजोबा बाभळगाव सर्व ग्रामस्थाच्या महिलांच्या सहकार्याने हा सोहळा गेले 18 वर्षापासून आपण सातत्याने नेत असतो. याही वर्षी आपण हा सोहळा अगदी थाटामाटात पंढरपुराकडे आपण चाललेलो आहोत. वैजू बाभळगावपासून तर आता आपण दगडवाडी बाबाची जन्मभूमी, या जन्मभूमीमध्ये आपण सर्वच या ठिकाणी आलेलो आहोत. गेले 18 वर्ष झाले. 18 वर्षात बाबांचा, तनपुरे बाबांचा हा पायी दिंडी सोहळा म्हणून आपण प्रत्येक वर्षी या सोहळ्यामध्ये अनेक उपक्रम राबवले. काही वेळेस आपण काही वर्षी, पहिल्या वर्षी बाबांचे, तुकाराम महाराजांचे फोटो दिले, त्यानंतर बाबांचे फोटो दिले, त्यानंतर आंब्याचे रोप आपण वृक्षारोपण, आंब्याचे रोप देखील प्रत्येक ठिकाणी दिले. आणि हा असाच आपण नवीन नवीन उपक्रम या बाबांच्या सोहळ्यामार्फत आपण सातत्याने राबत राहणार आहोत. परंतु या सोहळ्यामध्ये महत्वाचं एक विशेष म्हणजे असं आहे की गेले 18 वर्षापासून जास्तीत जास्त दगडवाडीचे आणि बाभळगावचे तरुण मंडळी या सोहळ्यामध्ये असतात. पण कुठल्याही प्रकारचं या सोहळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन केलं जात नाही, हे अतिशय महत्वाचं आहे. जरी एखादा बाहेरचा माणूस व्यसन केलेला दिसला तरी ते तरुण मुलं त्याला लगेच बाहेर काढून पाठवतात, त्याला जवळ ठेवत नाही. म्हणजे हा असणारा हा सोहळा बाबांच्या नावाने चाललेला जो सोहळा आहे तो अगदी निर्व्यसनी आहे. आणि असाच हा सोहळा अनेक वर्ष पुढे देखील तो चालतच राहणार आहे. कारण या सोहळ्याच्या माध्यमातून जे काही तरुण मुलं आहेत, बरेचसे तरुण मुलं या सोहळ्यामध्ये येतात, त्यांना हेच खरं संस्कार लागतो की भक्तिमय वातावरण असतं आणि त्या भक्तिमय वातावरणामध्ये अगदी बाबांच्या रथासमोर अगदी सर्व तरुण मुलं असतील, महिला मंडळ असतील, अगदी आनंद घेतात, नाचतात, डोलतात सर्व भजनी मंडळी.
पंढरी म्हणता पापाची बोहरी, उत्तरेश्वर श्रीरामगड पायी दिंडी सोहळा, करंजी घाट ते श्री क्षेत्र पंढरपूर, मला सांगायलाही खूप आनंद वाटतो. करंजी ग्रामस्थ मंडळी असतील, पंचक्रोशीमधील सर्व भाविक भक्तजन मंडळी असतील, सर्वांनी गोड असं सहकार्य केलं, एकजुटीने एकत्रीमध्ये आले आणि ही पायीवारीचं आपलं दुसरं वर्षही आपण सर्व आनंदामध्ये त्या पंढरीच्या भगवंताला भेटायला चाललेलो आहोत.
नामदेव महाराज माय पाठीमागे आहे.
आणि जात असताना सर्वांनी भगवंताचं नामस्मरण करत जायचं आहे. भगवंताचं गोड नामस्मरण करत करत आपण त्या पंढरपूरला पोहोचणार आहोत. आणखी काही बोलायचं नाही. रामकृष्ण हरी.
उत्तरेश्वर तसंच या ठिकाणी आपले रामगड करंजी गावच्या आपल्या महाराज वैष्णवी दिदी, करंजी गावातील सर्व उपस्थित मंडळी, पत्रकार मंडळी आणि आपल्या गावातून जाणारे सर्व वारकरी, मी करंजी गावच्या वतीनं, मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं सगळ्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपण चालत असताना ट्रॅफिक असती वाटानं एका बाजूनी चालावं. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला राहताल त्या ठिकाणी आपले दागिने महिलांनी सांभाळावे, जेणेकरून काही वेगळा प्रकार होणार नाही. बाहेरचं कोणी आलं घेऊन गेलं किंवा कुठं आंघोळीला वगैरे गेले, पिशवी उचलून नेली, याचंही आपण सर्वांनी ध्यान ठेवावं. आम्ही सुद्धा गावातील मंडळी 3 दिवस दिंडीमध्ये येणार आहेत. एक दिवस आपल्या दिंडीमध्ये राहणार आहे, एक दिवस आपल्या गव्हाणी बाबाच्या दिंडीमध्ये राहणार आहे आणि एक दिवस आपल्या वृद्धेश्वरच्या दिंडीमध्ये राहणार आहे. गावातून जवळजवळ 15-20 जण 3 दिवसाकरता येणार आहेत. जर वाटाने काही अडचण आली तुम्हाला तर दिंडी चालक असतील, सर्व मंडळी असतील, काही अडचण आली तर आम्हाला सांगा. आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपला प्रवास चांगला व्हावा अशी मी पंढरीनाथच्या पांडुरंगाच्या प्रार्थना करतो. आणि आपण दिंडीहून येऊस तर आपल्या गावातील सर्व तलाव भरावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
रामगड पायदिंडी सोहळ्याच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. रामकृष्ण हरी.